आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज सिडकोमध्ये सिडकोचा जो ऐरोलीमधला सत्तर एकरचा जो भुखंड आहे हा एका लाडक्या उद्योजकाला देण्यासाठी आज त्यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. आणि तुम्ही बघितलं असेल जवळजवळ तेरा हजार कोटी एवढा किमतीचा हा भूखंड आहे. आणि आज तुम्ही बघितले असेल की Navi Mumbai शहर इथल्या प्रकल्पग्रस्तांच्या जीवावरती हे संबंध त्यांच्या जमिनी घेऊन हे शहर विकसित केलेलं आहे. आणि ते असताना आज या प्रकल्पग्रस्तांचे कित्येक असे प्रश्न किंवा त्यांना साडेबारा टक्के जे भूखंड आज त्यांच्याकडे जागा उपलब्ध नाही म्हणून सांगितलं जातं, ज्यांच्यामुळे हे Navi Mumbai शहर बसलेले उरण किंवा पनवेल इथले जे आमचे भूमिपुत्र आहेत त्यांच्या हक्काच्या भूखंडांना द्यायचं त्यांच्याकडे जमीन नाही. परंतु आज तुम्ही बघितले असेल ऐरोली येथील जवळजवळ तेरा हजार कोटीची जागा, सत्तर एकर एवढी जागा त्याला द्या देण्याचा प्रयत्न आज केलेला आहे. आणि तो त्यांना आम्ही सांगितलेला आहे इथल्या सिडकोच्या एम डीना की कुठल्या परिस्थितीमध्ये हे जे तुम्ही जे काय प्रस्ताव आणलेला असेल, मी खास करून तिथल्या एम्प्लॉईज युनियन तिथल्या कर्मचाऱ्यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी हे पर्दाफाश केला. त्यानंतर पेपरला मला वाटतं लोकसत्ता असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, सर्व ठिकाणी, आणि त्याची गंभीर दखल उद्धव साहेबांनी या ठिकाणी घेतली. आता फक्त आम्ही लोक मोजकेच लोक या ठिकाणी आलो होतो आणि आज त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे की हे कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी काही सत्तर एकरची जमीन आहे ही सिडकोनी विकसित त्या ठिकाणी करावी. आणि तुम्ही बघितलं असेल ऑफिशियल वेबसाईटवरती पण ती त्या लोकांनी ते टाकलेलं नाही. म्हणजे चोरी छुपे हे काम कसं चालू आहे बघा तुम्ही. आणि मला वाटतं हे कदापि खपवून घेतलं जाणार नाही. यासाठी रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करू आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलं आहे की असा काही प्रकार होणार नाही असं आम्हाला त्याने आश्वासन दिलेलं आहे.